Yashovani Diwali Anka 2024साठी मी पूर्णिमा साठे वाचन करत आहे. लेखाचे शीर्षक बारीपाड्याची सहल. रिटायर झाल्यानंतर 2-3 महिन्यात रिटायर्ड लाईफचे नवीन रुटीन सेट झाले. आपल्या हातात बऱ्यापैकी रिकामा वेळ आहे हे लक्षात आल्यावर मी वनवासी कल्याण आश्रम ठाणे महानगरच्या शिक्षण आयामाशी जोडली गेले. नुकतेच काम सुरू केल्यामुळे फारशा ओळखी नव्हत्या. इतक्यात 26-27 ऑगस्ट 2023ला बारीपाडा सहलीचे निमंत्रण आले. काय करावे कळेना. ओळखीचे कोणी नाही आणि जाता येता 7-7 तासाचा प्रवास करून बघायला अनुभवायला काय मिळणार हे कळत नव्हते. शेवटी मनाने कौल दिला आणि जाण्याचे नक्की केले. व्हॉट्सअपचा ग्रुप तयार झाला. एक दोघं सोडली तर बाकी कोणीच ओळखीचे नव्हते. ग्रुप कसा असेल, काय असेल असा विचार करतच 26 ऑगस्टला सकाळी 6:15 वाजता बस स्टॉपवर पोचले. तिथे आधीच बारीपाड्याला जाणारे दोघं तिघं आले होते. थोडी ओळख होते तोवर बस आली. पटापट बसमध्ये बसलो. पुढच्या स्टॉपला बाकी सर्वजण बसमध्ये चढले आणि प्रवास सुरू झाला. गप्पा गोष्टी करत, नाश्ता कुठे करायचा यावर चर्चा, पूर्णवेळ कार्यकर्त्यांच्या चर्चा, असं करत रस्ता आणि वेळ भराभर जात होता. मला स्वतःचे आश्चर्य वाटत होते. अनोळखी लोकांमध्ये मला पटकन मिसळता येत नाही, पण आज मात्र तसे झाले नाही. सर्वजण जे बोलत होते त्या विषयात मला इंटरेस्ट वाटत होता. त्यामुळे असेल कदाचित मी सगळ्यांच्यात पटकन मिसळून गेले. बस आता कसारा घाटातून जात होती. घाटातील हिरवाई मनाला भावत होती. हिरव्या रंगाच्या कितीतरी छटा निसर्ग देवतेने मुक्त हस्ताने उधळल्या होत्या. त्यातूनच मध्येच अनेक रंगीत रानफुले डोकावत होती. हे सर्व मनात साठवून प्रवास सुरू होता. नाशिक, ओझर ओलांडून पुढे गेलो. चांदवडला डाव्या हाताला वळत कधी खड्डे असलेला रस्ता तर कधी गुळगुळीत रस्त्यावरून बस धावत होती. रस्त्याच्या दुतर्फा पपई आणि पेरूच्या बागा होत्या. विविध आकारांचे डोंगर होते. ह्या सगळ्याचा आनंद घेत आम्ही 4:30 वाजता बारीपाड्याला पोचलो.
तिथे छत्तीसगड, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातून बरेच लोक आले होते. त्यापैकी काही जण वनाची सफर करायला गेल्याचे कळले. मग आम्हीही निघालो. बसने काही अंतर गेल्यावर लक्षात आले की चिखलातून बसने खूप पुढे जाता येणार नाही. मग पायी चालायला सुरुवात केली. रस्त्यात चिखल होता, पाणी होते, दगड होते. तसेच निघालो. आमच्यातील काही तरुण मंडळी पुढे गेली. आम्ही 5-6 जण आमच्या चालीने निसर्गाचा आनंद घेत चालत होतो. वरती भरून आलेलं आभाळ बघावं का आजूबाजूला पाचूच्या रंगांची उधळण झालेली धरती बघावी का चिखल, माती आणि दगड असलेल्या वाटेवर सांभाळून पाऊल टाकावे. मध्येच एक ओहोळ आला. एकमेकांचे हात धरून आम्ही तो ओलांडला. समोरून येणारी बायका, पुरुष, गुरे ही आम्ही ज्या वाटेवरून जपून जपून चालत होतो त्यावर पटापट चालत होती. निसर्गात राहणारे व शहरात राहणारे यातील फरक लगेच लक्षात आला. समोरून आलेल्या एका माणसाने वन अजून बरेच दूर आहे असे सांगितले. थोडा पाऊसही पडायला लागला होता. काळोख व्हायच्या आधी आपण वनात पोचणार नाही हे लक्षात आल्यावर तिथूनच परत फिरायचे ठरवले. रस्त्यात मातीमध्ये पडलेली आंब्याची कोय दिसली. तिच्यातून छोटेसे रोप उगवले होते. मनात आले, परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी प्रगती करणे हा निसर्गाचा नियम आहे, नाही का? परत येताना चालणे थोडे सोपे वाटले, कारण चिखल मातीतून चालण्याच्या काही ट्रिक्स आता समजल्या होत्या. संध्याकाळी एका हॉलमध्ये सर्वजण जमलो. विविध राज्यातल्या गावातून आलेली सर्व मंडळी. प्रथम श्री चैत्राम पवार यांनी बारीपाडा गावात त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाविषयी माहिती सांगितली. जन, जमीन, जल, जंगल आणि जनावर ह्या मुद्द्यांना धरून त्यांनी गावाचा विकास केला. 20-25 वर्षापूर्वी ज्या गावात पाणी टंचाई होती त्या गावात आज 12 महिने भरपूर पाणी उपलब्ध आहे. ज्या गावातले लोक अतिशय गरीब होते त्या बारीपाडा गावात आज एकही मनुष्य दारिद्र्य रेषेखाली नाही.
गावाशेजारी असलेले जंगल गावकऱ्यांनी नुसतं राखलंच नाही, तर ते वाढवलं सुद्धा आहे. श्री चैत्राम पवार यांनी इतके काम करून सुद्धा त्यांच्या बोलण्यात कोणताच अहमपणा जाणवला नाही. अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी धुळे जिल्ह्यातला बारीपाडा या छोट्याशा गावचा दारिद्र्याकडून स्वयंपूर्णतेपर्यंतचा प्रवास सांगितला. ऐकताना सर्वच भारावून गेलो होतो. बचत गटाच्या महिलांनी बनवलेले स्वादिष्ट जेवण करून मुक्कामी आलो. दुसऱ्या दिवशी बारीपाड्यात वनभाज्यांची स्पर्धा होती. वनभाज्या किंवा रानभाज्या ह्या एखाद दोन पाऊस झाले की जंगलात उगवतात. त्यांची शेती केली जात नाही. त्या अतिशय औषधी असतात. बाहेरगावून आलेल्या माणसांना परीक्षण करण्याची विनंती करत होते. मी आणि आमच्या ग्रुपमधील तिघींनी परीक्षक बनण्यास होकार दिला. आम्हाला एक फॉर्म दिला व त्यात माहिती कशी भरायची ते सांगितले. त्यातील 3 मुद्दे मला महत्त्वाचे वाटले. स्वयंपाक करणाऱ्या गृहिणींची नखं साफ आहेत का? ती तंबाखू खाते का? आणि पाणी स्वच्छ करण्यासाठी दिलेले ड्रॉप्स वापरते का? कुटुंबाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे. स्पर्धा सुरू व्हायला वेळ होता म्हणून गावात फेरफटका मारला. स्वच्छ रस्ता, त्याच्या दोन्ही बाजूंना कौलारू बैठी घरे, प्रत्येक घराला ओसरी. गावकऱ्यांनी आज रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दुकाने लावली होती. तिथे 2 प्रकारची नाचणी आणि 3 प्रकारचे वरीचे तांदूळ बघायला मिळाले. इतरही काही भरडधान्य होती. हे सर्व त्यांनी पिकवलेले होते. स्पर्धा सुरू होण्याच्या वेळी आम्हाला कुठल्याही एका घराच्या ओसरीवर बसायला सांगितले. दोघींनी मिळून परीक्षण करायचे होते. गृहिणी नटून थटून येत होत्या. बरोबर त्यांनी बनवलेल्या रानभाज्या आणि नाचणी किंवा ज्वारीची भाकरी. वेगवेगळ्या रानभाज्या चाखून बघितल्या. बऱ्याच रानभाज्या हिरव्या रंगाच्या, पण प्रत्येकाची चव मात्र वेगळी. बांबूच्या कोंबांची भाजी आणि उळशीच्या झाडाच्या मोहराची भाजी चविष्ट होती. काही भाज्यातून कांदा होता, आलं लसूण मात्र कशातच नव्हता. काही भाज्यांमध्ये मसुराची डाळ घातली होती. आलेल्या गृहिणींना भाज्यांची माहिती विचारत होतो. काही वेळा भाषेची अडचण येई, पण गावकऱ्यांपैकी कोणीतरी मदतीला येत असे. एका गृहिणीने 120 प्रकारच्या रानभाज्या करून आणल्या होत्या.
सर्वच गृहिणींचे कौतुक वाटले. रानात जाऊन भाज्या शोधायच्या, तोडून आणायच्या आणि मग शिजवायच्या. बऱ्याच जणींना या रानभाज्यांचे औषधी गुण माहीत नव्हते. पण पावसात जंगलामध्ये उगवणाऱ्या या रानभाज्या त्यांच्या आहारात अनेक पिढ्यांपासून खाल्ल्या जात आहेत. आपल्या पूर्वजांच्या ज्ञानाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. परीक्षण झाल्यावर आम्ही समारंभासाठी बांधलेल्या मंडपात बसलो. व्यासपीठावर अनेक मान्यवरांचे सत्कार होत होते. वनभाज्या स्पर्धेचा निकाल दिला जाणार होता. आम्हाला सुद्धा बक्षीस कोणाला मिळणार याची उत्सुकता होती. पण सत्कार समारंभ खूपच लांबला म्हणून निकाल न ऐकताच निघालो. परतीचा प्रवास लांबचा होता, त्यामुळे निघावेच लागले. निघताना श्री चैत्राम पवार यांना भेटता आले नाही याची रुखरुख मनात राहिली. वनवासी कल्याण आश्रमाच्या कार्यकर्त्यांबरोबरच्या पहिल्या सहलीचा अनुभव खूप सुखद होता. बारीपाडा गाव, तिथली वनभाज्या स्पर्धा बघायला मिळाली. श्री चैत्राम पवारांकडून बारीपाड्याचा उन्नतीकडे जाणारा प्रवास ऐकायला मिळाला. निसर्गाचा आनंद घेता आला. संवेदनाशील मित्रमैत्रिणी मिळाले. आणखी काय पाहिजे?